चिंतू नका, येडी वाकडी कशी असते, माणसाचा मनुष्य जन्म चुकीचा पुतळा आहे.
तुम्हाला सरपंच करायचं होतं, तुम्ही महाराज.
ए महाराज. उत्तम दिवाळी चला येडाईला, जत्रा भरती गजा घाट. उत्तम दिवाळी चला येडाईला, जत्रा भरती गजा घाट. पार्वत शंकर आले भेटीला, देवा त्या दाटा. त्या टायमाला राम लक्ष्मणावर वनवास आला, त्या टायमाला महादेव पार्वतीचं स्वर्गातून विमान निघालं होतं.
हो.
बाईनं डाल गिळ्याला हिताला नाही बरं का, गळ्याच्या इथं अडकले. ते देवाधिका झाले, आपल्याला नाही सांगायचं तिकडं. बर्मा विष्णू मया झाल्यात सराटीच्या कामगार. बर्मा विष्णू मया झाल्यात सराटीच्या कामगार. राम लक्ष्मण गिरीचा यंकुबा बीर मारवती वडी. सगळे देव पाठांतर करून घ्या का. काही माणसाने फक्त दोन चार देव मुखपाठ आहेत. दहीपळची वडचुबाई, देवगावची रेणुका, येरमाळ्याची येडसरी, माहूरगडची रेणुका माता, तुळजापूरची अंबाबाई. हे कशामुळे पाठ आहेत की प्रत्येकाच्या अंगात आहेत आणि बाकीचे देव अंगात आहेत तर जरा चुकून हुकून आहेत बरं का. सोनारीच्या भैरवनाथ आता त्रिशूळ त्यांच्या डमरूळ. सोनारीच्या भैरवनाथ आता त्रिशूळ त्यांच्या डमरूळ. जेजुरीचा खंडेराया संग म्हाळसा नाही सुंदर. लिंबा गणेश गणेश गणपती पूर्ण विद्याचा सागर. लिंबा गणेश गणेश गणपती पूर्ण विद्याचा सागर. दासखेड्याच्या पाची नरपाची बंधू त्या बारू.
दासखेडचे पाचे बी वाघ होते, ते पाच पांडवासारखे सारखे संगत राहायचे. पंचासराचे दत्ता दिगंबर राकेश भाऊनी सनेसर, पंचासराचे दत्ता दिगंबर राकेश भाऊनी सनेसर. महादेव महाराज खाली बसा. लिंबा गण्याचा गणेश गणपती पूर्ण विद्याचा सागर. अरे सठ्ठा देवाचा रावा उठाला शाहिरा काशीच्या विश्वनाथ, काशीला विश्वनाथ आहे. सठ्ठा देवाचा रावा उठाला सांगतो ठोंबरे पांडू काशीच्या विश्वनाथ. अरे या तळाने रम्याला जमून झाडून हाणलं की तळघाट. अरे या तळाने मेळा जमून हाणलं की तळघाट. म्हणून शेवटचा सवाल सांगतो तुम्हाला.
अरे वेताळ म्हणजे कोण? थांब थांब, वेताळ म्हणजे कोण?
माणसाला पळता पळता थांबा थांबा थोडस.
वेताळ म्हणजे कोण? लगे मग मला बोल ना.
माणसाला ठेस लागल्याशिवाय कळत नाही. मुंडक्यावर पडल्याशिवाय, कपाळ फुटल्याशिवाय, उगल मुगल्या डॉक्टरची भरती झाल्याशिवाय मेळ लागत नाही.
वा रे वा, याला महादेव म्हणतात ना, मग महादेव कोणाला म्हणायचं?
मानकेसराच्या साहेब या तळाने मेळा जमून जाडून हाणला तळघाट.
तुला आधी वेताळ, वेताळ कोण?
अरे आपा मारू नको गप्पा, महादेव महाराज मार्ग नाही सोपा. वडजूबाईची गाणी चालली दहिफळ गावाला. वडजूबाईची गाणी चालली दहिफळ गावाला. पांडुरंग शाहीर माझा नावा दहिफळ गावा सांगतो महादेव महाराज तुम्हाला. गुरु असा पाठीशी उभा, पांडुरंग शाहिराला बोलती स्वभा. आज जिंकीना मिळता सभा उशीर नाही केला. मानकेसराच्या साथी आसरा आली कोटर बन सटवाई. मानकेसराच्या साथी आसरा होत्या आणि कोटर बनचे सटवाई. मानकेसराच्या साथी आसरा आली कोटर बन सटवाई. पूर्ण सातारा पार्वती आई आली बघा मावची रेणुका.
अरे पूर्वे सातारा पार्वती आई आली माहोरची येडूबाई. अरे चतुर्सिंगाची माया भवानी शाहिरा आली रासाची यमाई. अरे दोन तीन ठिकाणच्या मावल्या मिळाल्या नाही एका मेळ्याची आई. हो, दोन तीन ठिकाणच्या आराधी मिळाल्या नाही एका मेळ्याची. म्हणून माणूस काय म्हणतो, एका एकाच शेता पिकाचं त्यात मध्ये भाजीन तिघ जण बर का. पावडासाठी रा भांडायला लागलं, पावड द्यायचा राहिला मोहर काय आणि पावड आलेला नाही.
कुणी कुणी ए ए ए ए माझं पाऊट दिला. ए आविष्कार नावाचं एक 100 रुपयाचं पाऊट दे.
हो, चौद्यामध्ये तुझा गाठी आंबा तुळजापूरच्या तू काही सासूबाई वर्षाच्या काठी आमच्या सासूच्या अंगात सुद्धा तुळजापूरची आई येडूबाई.
मी बी त्या लावणारच आहे.
येडूबाई किती बाऱ्या जाते तुळजापूरला. आका मी सांगत त्यांना बोलायचं बरं का, नाही तर मला रड येते.
एवढं बाई लय सोपी नाही. ए, पांडू, एवढं बाई सोपी नाही, आग लावते आग.
किती बाऱ्या जाते सासूबाई येडूबाई, किती बाऱ्या जाते तुळजापूरला वर्षातून? किती बाऱ्या?
लय अवघड आहे.
थांबा, किती बाऱ्या जाते
वडजूबाई बी तेवढी सोपी नाही, एवढूबाई बी सोपी नाही.
तुळजापूरला? थांबा, ज्याला सांगेन त्यानं. म्हणून तुम्हाला सांगतो, येडूबाई डोंगरावरची येडी तर येडी, नाही तर बावन खुडी. ती म्हणते असेल गरज तर तुला यायचं असलं तर डोंगराला माझ्या येत नाही तर मला तुझी गरज नाही. म्हणून चौद्यामध्ये तुझा गाठी आंबा तुळजापूरच्या तू काही.
ए बोल रे.
अरे धाकटी म्हणून लाड करत येते वरसा भेटी बाई. धाकटी म्हणून लाड करत येते वरसा भेटी बाई. वांद्राच्या कडीचं पटकवाला म्हातारा मागा जायचं म्हणत होतं, पण आजच्या दिवस थांबा म्हणलं त्यांना.
लय मजा आली बाबा तुला का
मागाच निघालं होतं, म्हणले मला गेल्याशी भागत वरी लय वाट बघायला लागले, पण जायचं नाही, खबरदार बरं का आता गेला तर.
जाणार नाही म्हातार, जाणारच नाही
बाल्या घाटावरी गाव यार माळा येडूबाईचा हाय ठाण. बाल्या घाटावरी गाव यार माळा येडूबाईचा हाय बघा ठाण.
म्हातार. जायला लागलं काय ते
डोंगरावर तिला नाद येडसरी जत्रा भरत ना ग. म्हणून तुम्हाला सांगतो महाराज, पहिलं तुमच्या काळामध्ये जर पाटलाची गरिबी असेल, श्रीमंती असेल, गावाला पाटील असतो, काय म्हणतात पाटील असतो. आणि त्याचा जर काय बाबा उन्हाळा पावसाळा गरिबी आली, त्यानं डंगर इकून टाकली पोळ्याच्या टायमाला, तर काय म्हणतात गाववाले?
नक्की असतो. इकले सगळं शिकलं आणि काय ठेवलं?
पोळ्याला चिखलाचा बैल, कारण त्याला जोल घाला तुमचा येसून बैल.
जाऊ द्या.
आता हे 2024 साली मला खरं ना सांगा, पाटलाला मान देते गावगावात कुणी आपल्या?
कुणीच नाही देत.
म्हणजे गावगावात असला तर आडा झाला माझ्यात म्हणून नाही, नाही तुम्ही म्हणता दही पळत अवकळी येते.
हे खूप फोन नकोच.
लगेच पावड म्हणणार आहे, थांबतो रे, लगेच म्हणणार आहे. म्हणून बाल्या घाटावरी गावा यार माळा येडूबाईच्या हायटान डोंगरावरती नांदे येडसरी जत्रा भरती गजा घाट पांगर पलटाने राहत वागराडी नाव त्याच्या पंचानन ज्या मर्दाचा वडील घराणा त्याची मानाची सेवा. ज्या मर्दाचा वडील घराणा मानाची सवासीन. त्या मर्दाचा वडील घराणा त्याची मानाची सवासीन. सत्य बोलत आशा नाही महादेव महाराज त्याला साकशा भगवान.
तुला गुरु पहिला भारी.
सत्य बोलत आशा नाही त्याला साकशा भगवान.
गुरु भारी. किसन बाप्पा.
अरे आत्मारामाजी महादू भुजंग घेत घाटकाई साधू. आत्मारामाजी महादू भुजंग घेत घाटकाई साधू. आका शब्दाचं भांडण असते, कुणी ना कुणी वीर उठत असतो, म्हणून हे म्हातारा वांद्राकडून पांडूची बघण्यासाठी आले बर का.
नाही नाही, बिलकुल नाही.
कसलाय पांडू गुडघ्यात का निरू घालतोय.
नाही नाही नाही.
ह्यांची माझी घडली बघा दोस्ती करतो आज कुस्ती, ह्यांची माझी घडू द्या दोस्ती करतो जरा कुस्ती, आज तो ह्यांची मस्ती उशीर नाही.
पांडू.
बर का.
बरं, एक काम करा.
पावड म्हणत्या मास्तर.
ऐका ऐका, माझा एक 100 रुपयाचा पावड त्यांना द्या.
मास्तराचा पावड.
हा मामा महादेव खाडे दहिफळ 100 रुपये दिले त्यांनी तुम्हाला.
ए, माझा आहे दे रे बाबा माझा. सर्जेराव, 100 रुपये तुम्हाला पावड आहे, ह्यांना नाही.
बरं असू द्या, आपला दिलेत त्यांना दिलेत, चला आपला राहू दे माग.
नाही नाही नाही, तुम्हाला नाही दिले, त्यांना दिले तुम्ही.
म्हणा पावर महादेव खाडे.
महादेव खाडे.
खाडे म्हणा बाबा.
आता महादेव खाडे.
आणि आजचा दिवस देवाची कहाणी चांगल्या पद्धतीत होणार आहे, ऐकून घ्या. मी आजच्या दिवस म्हणणार आहे, उद्यापासून नाही परत म्हणणार गाणं.
ए, चुप, अरे वा.
बोल हरी राजा उदय. हात जोडून विनंती करतो सभा मंडळीला, हात जोडून विनंती करतो सभा मंडळीला, दैपनगरीत गाणी चालली घ्या ऐकून. दैपनगरीत गाणी चालली घ्या ऐकून.
जेव्हा राम होते अज्ञान, तेव्हा सीता होती बघा लहान. ज्या टायमाला राम अज्ञान होते त्या टायमाला सीता सुंदरी लहान होती. चोले महाराजाचं तिकडं कीर्तन ऐकून आलात म्हणून तुम्हाला मला सांगायची पाळी नाही तर मला काय गरज. जेव्हा राम होते अज्ञान, तेव्हा सीता होती बघा लहान. करुणा गोडा खेळत होती धनुष्य बाणावर. आता 33 कोटी देव जमा झाले आताच्या सारखंच. पायलीचे 15 आणि आदलीचे 16. पण त्या टायमाला खरोखर सांगतो, तो धनुष्य बाणाचा कोणत्याही हिराचा होता. अरे जमदग्नी पिता माता रेणुका, त्यांच्या पोटी परशुराम नावाचा पुत्र जन्माला आलता आणि त्याचा धनुष्यबाण सीता घोडा घोडा करून खेळायला लागले. अशीच सभा बसली जनक राजाच्या रंगमालात आणि बाहेर जर बघत तर सीता घोडा घोडा करून लेकरासारखी खेळायला गेली मलिक साहेबाच्या पुढे दर्ग्यात. आपल्याला राखाचा डेपसा सुद्धा नीट फुटत नाही, कुठंतरी टवका निघल. मग त्या टायमाला काय केलं जनक राजानं? जो कोण पुरुष धनुष्यबाणाला पण लावेल त्याला माझी सीता देऊन टाकायची. मग मला सांगा, कुणी म्हणणार आहे का? असं तर मला एका झटक्यात मी जिंकतो, कोणालाच देत नाही. पण त्या टायमाला तुम्हाला सांगतो गर्वानं, कंसाची माती झाली, रावणाची माती झाली, एका 100 जण कौरवाची ती बी बोंबलत गेली, पण काही राहिलं नाही. म्हणून पहिले पण मांडून लग्न होतं ना, आता आल्यावर झटका साधला की टाक देऊन. गुरुजी बरोबर आहे का? पैजेचा इढा मांडीला जनक राजान, पैजेचा इढा मांडीला जनक राजान, ज्याने उचलावा धनुष्यबाण माझ्या महाराज सीताने आहे की हरवून. अरे ज्याने उचलावा धनुष्यबाण सीताने आहे की हरवून. मग त्या टायमाला 33 कोटी देवाला ऋषी मुनी गण गंधर्व समध्या ऋषी मुनीला महादेव महाराजाला उरली सुरली पत्रिका दिली का नव्हती?
फक्त विष्णू आला.
देवादेव महादेव म्हणायला सव्वा घंटा लागतो. शिंगणापूरचा महादेव आणि हे दोन नाही एकच आहे. आणि पंढरपूरचा पांडुरंग हे पावशेर खाते.
महादेव येतच नाही.
तुम्ही खातात का नाही?
एक काम कर महादेव एक.
म्हणून 360 जम्मू माळी सीतेला राखण, 360 जम्मू माळी सीतेला राखण. अरे केवळ माझी व्हावी सीता एवढ्या परतवीचा मालक. माझी व्हावी न सीता परतवीचा मालक. जर मला धनुष्यबाण उचलला तर तीन ताल सप्ती पाताळ पट्ट्याच्या ताब्यात. ग्रामपंचायत लढविताना लई बारीक तोंड करून बोलावं लागतं आणि एक बार लढविल्यानंतर 5 वर्ष मुंगसावणी तो आड घ्यावा लागतं, कारण खाल्लेलं असतं ना बॉयलर, तिथं 2-3 टनाचा काटा निघतो एका एकाचा तिथं. म्हणून त्या टायमाला धनुष्य उचलण्यासाठी कोण कोण घेत? 33 कोटी देवाला पत्रिका दिल्या, पण एका वीराला पत्रिका दिला ना. असा कोणता वीर होता? अरे अख्खी सोन्याची लंका त्याची होती, त्यालाच पत्रिका नव्हती. म्हणजे त्याला द्यायची, पण तो मला नाही दिलं तर मी बळच येणार जेवायला. पण तो मला माझ्या हिशाला येतं का ना म्हणून पहिल्या टपूला धनुष्यबाण उचलला गेला. म्हणून गर्वाने गेले कोण कोण, रावणाने दुर्योधन. गर्व ज्याने त्याने केला, ज्याची त्याला नाही समजाला. नरू बापा सांगतो तुम्हाला, ज्याची त्यालाच भला. ज्याची त्यालाच भला गं बाई भला. हो, आमंत्रण दिल्यानंतर गोंधळाची पळी खायला कशी वाटते माझा, आणि बिगर आमंत्रणाच्या गेल्यानंतर बीत अंधारात जाऊन बसायचं, खळबुट व्हायला तरी गपचिप जेवायचं. आणि आमंत्रण दिल्यानंतर लाईटीच्या उजाडाला थोडंसं टाक लांबून यायला परवडत नाही मला. म्हणून धनुष्य उचल्याने रावण उठला, वाकवली कंबर. धनुष्य उचल्याने रावण उठला, वाकवली कंबर. आपले उद्धव महाराज सुद्धा आजूळ अधिक सासरवाडी त्यांची, पण ते सुद्धा म्हणते कुठला बापटा आहे पण काहीतरी गाते देवाचं. म्हणून धनुष्य उचल्याने रावण उठले, वाकवली कंबर. अरे छातीवरती रे घेऊन धनुष्य रावण पडला की धरणी. अरे छातीवर घेऊन धनुष पडला की धरणीवर. रावण धरणीला का हलक्या बापाचा होता का वांदळे मामा? पण 33 कोटी देवानं काय केलं त्या टायमाला? गुप्त रूपानं धनुष्य बाणावर सगळीच बसली, रावणाला दिसली. एखाद्याचं कोडं काढायचं झालं तर भूत जवळ बसते बैठकीला ऐकायला, पण ते आराध्याला दिसत, ते फक्त अंगातवाल्याला दिसत बर का. म्हणून श्रीरामाने अंगठा लाविता धनुष्य गेला की वरच्या वर, कुठं गेला स्वर्गात. माणूस म्हणतो मेल्यानंतर मी इथं नाही रे थांबणार, दुरात इंद्राच्या दरबारात जाणार. श्रीरामाने अंगठा लाविता धनुष्य गेला की वरच्या वर, 16 योजन येऊन पडल्या दादा, पडल्या जागेवर. अरे रामानं धनुष्यबाण उचलल्यानंतर 3 तास सप्ती पाताळामध्ये तोफाचाच आवाज आला. रावणानं उचलला असता तर मसन वाटा काढला असता, कुणाला सुद्धा तोप वाजू उठली नसती आणि इतकी पब्लिक जमली नसती गाणी ऐकायला. मुलगा झाला की त्या बलोबाला, मुलगी झाली की त्या जखमाताला. बोल आई राजा कशाला जीप चाटावलं की गेलच कामातून. म्हणून त्या टायमाला मागा दिला ना का बोकडाचं शिर दिलं वरदान रामचंद्राला. म्हणून खंडुखंडीचे राजा आले होते मोठे मोठे जोरदार, खंडुखंडीचे राजा आले होते मोठे मोठे जोरदार. अरे नाही कुणाचा मुक्काम होणार शाहिरा ही आता जाग्यावर. नाही कुणाचा मुक्काम झाला या जाग्यावर. आणि ज्या टायमाला आपल्या घरात सध्या टाईट आहे तोपर्यंत आपला शिर उडत नाही, तोपर्यंत गुडघे आणि रुकमी होत. आणि ज्या टायमाला आपल्या गडीतला शिर होणार त्या टायमाला मातीला मिळणार. आणि त्या टायमाला उचला, हळूच उचला, डकला डकली करू नका. कोणी शिकायला तरी कोणी काय करी पांडू तर त्या चांगलाच गायक होता काय पण गेला आता करावं काय, म्हाताऱ्याला लावलं मी नाही जाणार. म्हणून त्या टायमाला काय सांगतो तुम्हाला, लंकीचा रावण राजा वाटा सराटीचा वीर, रावण उठला रे लंकीला गेला ना तोंड घेऊन. रावण उठला लंकीला गेला तोंड जर रावणानं सीता जिंकली असती तर मामा कोणत्या टायमाला रावण गेला असता? सूर्यानं किरण टाकून दैपण मारला एक बार चहा, डोंगराच्या वाडीतला चहा, आणि उघड कुणी नाही राम राम घातला का? कसं चाललं लक्ष्मण महाराज, कसं चाललं पटकवालं बाबा, मग आपण काय करायचं येणार नाही. ते कोण आहे माग नाही, हे जिंकलेलं त्याला जिंकता आलं नाही म्हणून त्याला कोणत्या टायमाला लंका घातली. सकाळी लोक ह्याला जाते, त्याच्या अगोदर आपलं काळ तोंड कोणाला दाखवायचं नाही. म्हणून चांगलं काम केलं की बलवंड्यानं केलं. म्हणजे महादेव महाराजांना गोंधळ घातला, अख्खं गावाच येऊ घातलं त्या दिवशी, अख्खं गाव. आणि 11 वाराच्या दरम्यान तर महादेव महाराजाच्या अंगात देव शिरला. महादेव महाराजाच्या अंगात देव शिरल्याबरोबर गेला की आव्हान सरळ देव.
तू एक काम कर.
म्हणून त्या टायमाला रामसीतेचं सैवर मांडिले मोठ्या आनंदात, रामसीतेचं सैवर मांडिले मोठ्या आनंदात. आता महादेव महाराज पांडुरंग बसल्याबरोबर महादेव महाराज येणार म्हणाला, रामसीतेचे सैवर मांडिले मोठ्या आनंदात, अरे या दोघांच्या पेट्या भाज्या अवघ्या तिन्ही होतात. अरे ह्या दोघांच्या पेट्या माझ्या अवघ्या तिन्ही होतात. चिंता सत्य पाताळामध्ये नरू बाबा रामाचं सीताचंच नाव निघतं का निघते दुसऱ्याचं कोणाचं?
नरोपासून निघतंय.
एका जनार्दनी म्हणे रे बाबा श्रीरामाचे बळ, एका जनार्दनी म्हणे रे बाबा किसन ठोंबऱ्याचे बळ, अरे रक्त वाटाणा म्हणून सगळ्यांनी कळलं शानपण. रक्त वाटाणा म्हणून रावणाला कळालं शहाणपण. मामा कसं असतं, दहीपळचं दोन ताप आहेत, गाव चोरटाना आम्ही सावध सगळे बर का. म्हणून शेवटचा सवाल सांगतो घ्यावा ऐकून. तिघा जणाची जमली जोड बघा पाच जणाच्या वाड्यात. तिघा जणाची जमली जोड बघा पाच जणाच्या वाड्यात. अरे ऐका राजानं तुम्हाला सांगतो मंदिर उठून, अरे शास्त्र सोडून मोकार करू नका गुळमट भाषण. शास्त्र सोडून मोकार करू नका गुळमट भाषण.
बस रे.